नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भोसे जिल्हा परिषद गटात मातब्बरांच्या राजकीय अस्तित्वाची लढत, इच्छुक तयारीला, नवीन युवा चेहरे निवडणुकीत उतरण्याचे तयारीला. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असलेल्या पंढरपूर तालुक्यातील भोसे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण आरक्षित होईल असा अंदाज बांधून इच्छुकांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. या गटात मातब्बर नेत्यांचे राजकीय अस्तित्वाची लढत होणार असून वरिष्ठ नेत्यांकडून राजकीय समीकरणे कशी जुळवली जाणार याकडे लक्ष लागले आहे. सध्या तरी आजी माजी आणि नवीन उमेदवार गावोगावी फिरून विविध मार्गांनी मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या भोसे जिल्हा परिषद गटात यावेळची निवडणूक रंगतदार होणार असल्याचे चित्र असून विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून या भागात युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी तयार केली आहे. मात्र विठ्ठल कारखाना निवडणुकीपासून विठ्ठल परिवार हा दुभंगला असल्याने तो एकसंघ ठेवण्यासाठी आमदार पाटील यांनी पुढाकार घ्यावा लागणार आहे. यासह आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत बाजी मारल्यानंतर आता जिल्हा परिषद ही पहिलीच निवडणूक असणार आहे. यात आमदार पाटील हे या गटात कोणत्या कार्यकर्त्यास जिल्हा परिषदसाठी संधी देणार हे पाहावे लागणार आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे पांडुरंग परिवारातील इच्छुक उमेदवारांनीही या ठिकाणी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून या गटात माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांच्या गटाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. मागील दोन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भोसे गटात ओबीसी आणि अनुसूचित जातीच्या वर्गाला संधी मिळाल्याने आता सर्वसाधारण आरक्षण निघेल असा अंदाज बांधून अनेकांनी मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. इच्छुकांनी या भागात जनसंपर्क वाढवण्याला प्राधान्य दिले आहे. यावेळी भोसे जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण आरक्षण निघेल या अंदाजाने गणेश पाटील, भारत कोरके, रामभाऊ गायकवाड, महादेव तळेकर, डॉक्टर औदुंबर तळेकर, दशरथ खळगे, सिद्धेश्वर पवार, सुधाकर कवडे, महेश कोळेकर, अतुल गायकवाड, बंडू पवार, हनुमंत जाधव पाटील, हनुमंत मोरे, आनंद लोंढे आदी इच्छुक निवडणूक रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. भोसे जिल्हा परिषद गटात भोसे आणि गुरसाळे हे दोन पंचायत समिती गण असून यामध्ये भोसे, नेमतवाडी, शेवते, खेड भोसे, होळे, सुगाव भोसे, सुगाव खुर्द, आजोती, चिलाईवाडी, गुरसाळे, टाकळी गुरसाळे, आढीव, शेगाव दुमाला, भटुंबरे आदी गावांचा समावेश आहे.